Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांचा वाढदिवस जल्लोषात. सदाभाऊंच्या वाढदिनी वैभव पाटील यांचे नवे व्हर्जन लॉन्च. वैभव पाटील यांचे नवे व्हर्जन विरोधकांची सिस्टीम हँग करणार का? वैभव पाटील यांचे 2.0 व्हर्जन विरोधकांना मोठे आव्हान देण्याची शक्यता. वैभव पाटील यांच्या नव्या लॉन्चिंगनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह. वैभव पाटील यांनी चुका मान्य करून आपल्यात बदल सुरू केला का? आपल्या विठ्ठल रखुमाईच्या पायात आपल्या झाल्या गेल्या चुका अर्पण करून आगामी राजकारणासाठी वैभव पाटलांचे नवे 2.0 व्हर्जन लॉन्च झालंय का? आणि हे व्हर्जन मतदारसंघातील विरोधकांची सिस्टीम हँग करू शकतं का? या संपूर्ण प्रश्नावर पाहूया जिओ मराठीचा हा खास रिपोर्ट.
सदाशिव भाऊ, तुम आगे बढ़ो! वैभव दादा, तुम आगे बढ़ो! भावी आमदार वैभव दादांच्या! एकच दादा! अरे एकच दादा!
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांचा काल सोमवार 15 जुलै रोजी वाढदिवस झाला. सदाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या भाऊंना भरभरून शुभेच्छा दिल्या. परंतु वैभवदादांच्या एका भावनिक क्षणामुळे सदाभाऊंचा यंदाचा वाढदिवस हा अखंड पाटील कुटुंबियांच्याच नव्हे, तर विटेकरांसाठी भारावून सोडणारा आणि अविस्मरणीय असा ठरला आहे.
माणूस म्हटलं की चुका होतच असतात, परंतु झालेल्या चुका वेळेवर सुधारल्या तर आयुष्यात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. आणि अशाच सकारात्मक गोष्टींचा विचार करून विट्याचा सर्वात दिग्गज युवा नेता आज खऱ्या अर्थाने परिपक्व झाल्याचे पाहायला मिळाले. आपल्या चुका सुधारण्यासाठी वैभव पाटील यांनी आपल्या वडिलांच्या वाढदिवसाची सर्वोच्च आणि योग्य वेळ निवडली. यावेळी आपल्या झालेल्या चुकांबद्दल कबुली देत आणि चुका सुधारून दुखावलेल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुढे जाणार असल्याचा वैभव पाटील यांनी दिलेला विश्वास हा अतिशय भारावून सोडणारा होता. तर आपल्या चुका मान्य करून वैभव पाटील यांनी मनाचा मोठेपणा दाखवून दिला. एवढेच नव्हे तर स्वतःच्या अहंकारालाच आव्हान देऊन वैभव पाटील यांनी सपशेल माघार घेतली आणि आपल्या विठ्ठल रखुमाईचे अर्थात आई वडिलांचे पाय धरले. शेकडो कार्यकर्ते समोर असताना वैभव पाटील यांनी नतमस्तक होऊन आयुष्यात सकारात्मक पद्धतीने आणि दुखावलेल्या लोकांना सोबत घेऊन पुढे जाणार असल्याचे सांगत आपल्या पित्याला एका वेगळ्याच प्रकारच्या शुभेच्छा दिल्या. हा क्षण अनेकांना भारावून सोडणारा होता. वैभवदादांच्या या भावनिकतेसमोर अखंड पाटील कुटुंबीय भारावून तर गेलेच, परंतु राजकारणात भावनिक व्हायचं नसतं असं सातत्याने सांगणाऱ्या सदाशिवभाऊ पाटील यांनी आपले कुटुंबीय व्यासपीठावर भावनिक झाल्याचे पाहून खंत व्यक्त केली. परंतु वैभवदादांच्या आणि आपल्या कुटुंबियांच्या भावनांसमोर राजकारणातला हा बाप माणूस देखील सरेंडर झाला आणि भाऊ स्वतः देखील भावनिक झाले. परंतु भावनांना आवर घालत सदाभाऊंनी स्वतःमध्ये बदल करणाऱ्या वैभवदादांचे भरभरून कौतुक केले आणि तुम्ही आमदार होणार आणि त्यासाठी आम्ही तुमच्यासोबतच आहोत असा विश्वास दिला.
वैभव पाटील माणसं तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही सुद्धा आमदार व्हायला काही हरकत नाही. परमेश्वराची कृपा तुमच्यावर, अजिबात घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
एकूणच सदाभाऊंच्या वाढदिनी नतमस्तक झालेल्या वैभव पाटलांच्या नव्या लॉन्चिंगनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला असून वैभव पाटलांचे 2.0 हे नवे व्हर्जन विरोधकांसाठी मोठे आव्हान देऊ शकते अशी चर्चा परिसरात सुरू आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.